सोलट दुनिया की सोलट आई है.
बहिणीच्या जीवासाठी बरी ग बरी ग बाय तुवर पडते वाये ग मला चोरट दे.
शाबास, कडक. रक्षाबंधन आता जवळ आले ना, तेव्हा ताई पण पिसरल्यात एकदम. सुंदर आहे ना ताई, मस्त, एक नंबर. ताई, आता किती तुम्ही जाली वाटवली, तुम्हाला किती पैसे अंदाज भेटले?
मला 200 रुपये.
200 रुपये. बघा, सकाळी येऊन हे बघा मजुरी करत असतात आपल्या माता भगिनी, तर एक लाईक यांच्यासाठी झाली पाहिजे. आणि सोलट बघू शकता, आपण आलो राजपूर या गावामध्ये आणि मंडळी सोलट वाटून वाटून हे बघा या ताईचे हात बघा भोकं पडलेत, भोकं. बोंबलांची खाल वाटते तुम्हाला काय? हां. तर मंडळी आपण राजपूर या ठिकाणी आलेलो आहेत आणि संध्याकाळचं आता 5:30 वाजून गेलेले आहेत. आणि माता भगिनी बघू शकता, आपल्या कोली माता भगिनी सकाळी पहाटे 8 वाजता आलेले आहेत जाली घेऊन आपले कोली बांधव, आणि ती जाली वाटवण्याचं काम हे माता भगिनी करत असतात. तर काहीतरी नवीन तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करताय आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, मागील व्हिडिओतला तुम्ही बघितला असणार, सुवर्धन दौरा होता आपला आणि अचानक बेत झाला यायचा आणि अचानक आता आलो इथं राजपुरीला आलो आहे. आज 15 ऑगस्ट आहे आणि 15 ऑगस्टच्या दिवशी आपण व्हिडिओ बनवतोय. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30 वाजलेले आहेत. जस्ट आता तिकीट वगैरे काढला, लॉन्चीमध्ये मस्तपैकी आलो आहे. ते आता आलो राजपुरीला. पाठीमागे तुम्ही खाडी बघू शकता आणि आपले जे माता भगिनी आहेत ते मेहनत करताना देखील दिसणार आहेत यातला. तर तुम्ही बघू शकता सोलट वाटवताना माता भगिनी, तुम्ही हे आपला कोली बांधवांना बघितलं असणार सोलट वाटवताना, माता भगिनी पण बघू शकता आता सोलट वाटवताना. आणि हे बघा, अशा प्रकारे अशी जाली घेऊन सोलटचा रिपोर्ट आहे. आणि जे आपले जे कोली बांधव आपले जे यूट्यूब बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त जाली भरा आणि जाली कुठली भरायची तर शेणच्या जाली भरा, जेणेकरून तुम्हाला मावरा सोलट भरपूर भेटेल. आणि बघू शकता इथे पण आता जाली भरण्याची राजपुरीला आपण आलो आहे आणि जवळ दरीला सोलट आहे, बुरतीला सोलट आहे. दाखवण्याचा जास्तीत जास्त उद्देश की आपल्या कोली राजाला चांगल्या प्रकारे मासली मावरा भेटू दे या उद्देशाने आजचा मी व्हिडिओ बनवतोय. अचानक बेत झाला आहे, तर चला कशा प्रकारे मावरं वाटवतात ते पण बघणार आहोत. आणि या माता भगिनींचं काही मग सर्वांच्याच होड्या नाही, कोण वाटवण्यासाठी येत असतं, त्यांना काही असेल 200-300 किंवा कालवणासाठी तर रोजगार भेटत असतो. ते सर्वांना व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. एक मेहनतीचा व्हिडिओ असणार आहे. आपण नेहमी होडीवर आपण खलाशी जे आपण बापाय बोलतो त्यांना मच्छी वाटवताना, मावरं वाटवताना बघतोच, पण आता बघू शकता माता भगिनींची मेहनत देखील भर उन्हातला. आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे, संध्याकाळचे वाजलेले आहे 5:30. तर चला राजपुरी या गावामध्ये आणि बघू शकता आत्ताच एक होडी आली आणि हा जो पेटीमध्ये येते ते सोलट आहे, बिग Prons. आणि माता भगिनी आपल्या मेहनत करताना बघू शकता. तर चला आता जवळ जाऊन त्यांना विचारणार आहोत. हे बघा, तर राजपुरीमध्ये आलो आहे, तर जास्त नाही पण पोटा पाण्यावर आहे सोलट. तर व्हिडिओ दाखवण्याचा की आपल्या माता भगिनींची मेहनत तुम्ही बघू शकता. कोळी बांधवांची आपली मेहनत बघितलीच असणार, पण मला थोडं काहीतरी नवीन वाटलं म्हणून दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. माझ्यासाठी फर्स्ट टाईम मी बघितलं आहे असे जाला वगैरे वाटवताना. आपले कोळी बांधव सकाळी पहाटे 7 वाजता 6 वाजता जात असतात होडीवर आणि आल्यानंतर मच्छी आल्यानंतर त्यांना दुपार संध्याकाळ पण होऊ शकते. मच्छी कधी लागेल काय सांगू शकत नाही. तर ते आल्यानंतर इथे बंदरावर दिली जाते. जाली अशी बघू शकता तुम्ही, अशी जाली दिली जाते आणि ते वाटवण्याचं जे काम असतं ते मेन असतं, कारण लगेच जाली काढून आणल्यानंतर ती वाटवण्याचं काम माता भगिनी करत असतात, हेल्प मदत करत असतात. तर खूप बरं वाटलं असं. मी आता आपला श्रीवर्धन दौरा होता, तर श्रीवर्धनमधील राजपूर या ठिकाणी येत असताना अचानक व्हिडिओ बनवण्याचा बेस झाला. तर बघू शकता तुम्ही आपल्या माता भगिनी झाला वाटत जवळ जवळ बघूया काय त्यांना काय आहे ते बघू शकता. ते मावशीने मस्त पाकड उचला उचला, मावशीला उचलत नाही वाटतं पाकड. हा, पाकड घेऊन आले, ताजा ताजा पाकड आहे. आणि मंडळी आपण राजपूर ठिकाणी आलो आहे आणि काही माता भगिनी आहेत सोलट वाटवताना. इतर मावशी किती वाजता तुम्ही सकाळी आलेत?
सकाळी 7 वाजता आलोय.
हा, मग अजून वाटून झालाही नाही.
नाही.
हा, भर उन्हात माता भगिनींची मेहनत बघू शकता. आणि एका वाटवण्याचे पैसे भेटतात तुम्हाला
200 रुपयाने तर 100.
100-200 रुपये आणि काय मावरा असेल ते.
हो, मच्छी भेटतं कालवणाला.
हा, तर कसे वाटवतात ते पण बघणार आहोत. चला धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी राजपूर येथे आपण आलेलो आहेत आणि आपले माता भगिनी आहेत. तर बघू शकता सोलट कशा प्रकारे आपण वाटवला जातो. हे बघा, शेणच्या झाले आहे ना. हा, आणि इथे जवळजवळ 100हून अधिक आपले माता भगिनी आहेत. हा, हे बघा सोलट वाटवताना.
मी सकाळी येताव 7 वाजता, आमचं जेवण नाही पोटात, वडापाव हणताव आणि खाताव.
हा, असा काम करून.
ह्या असा आमचा धंदा कोल्यांचा.
ताई आता किती तुम्ही जाली वाटवली, तुम्हाला किती पैसे अंदाज भेटले?
मला 200 रुपये भेटले.
200 रुपये. बघा सकाळी येऊन हे बघा मजुरी करत असतात आपल्या माता भगिनी, तर एक लाईक यांच्यासाठी झाले पाहिजे. आणि सोलट बघू शकता, आपण आलो राजपूर या गावामध्ये आणि मंडळी सोलट वाटून वाटून हे बघा या ताईचे हात बघा भोकं पडलेत, भोकं. बोंबलांची खाल वाटते तुम्हाला काय?
हो, बोंबलाची.
हा, तर मंडळी आपण राजपूर या ठिकाणी आलेलो आहेत आणि संध्याकाळचं आता 5:30 वाजून गेलेले आहेत. आणि माता भगिनी बघू शकता, आपल्या कोली माता भगिनी सकाळी पहाटे 8 वाजता आलेले आहेत. जाली घेऊन आपले कोली माणसं येत असतात, कोली बांधव, आणि ती जाली वाटवण्याचं काम हे माता भगिनी करत असतात. तर काहीतरी नवीन तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर चला आता सोलट कसे वाटवतात ते पण यामध्ये बघणार आहोत. तर बघा सोलट वाटवण्याची प्रोसेस आहे. सो साईज बघा, जबरदस्त साईज आहे. तर त्यामागे नुसतं मावरं नाही तर मेहनत आहे, माता भगिनींची खूप मेहनत आहे. सकाळी आले तर 8 वाजता आणि जाळं वाटवण्याचं काम सुरू आहे त्यांचं. बघू शकता जे सोलट आहेत ते वाटवण्याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. शिनीरा आणि याचे जर दात लागले ना तर बोट फोड. राजपूर या गावामध्ये आपण आलेले आहेत कोलीवाड्यामध्ये आणि आपले माता भगिनी सोलट वाटवताना तो आज काहीतरी नवीन बघायला तुम्हाला भेटणार आपल्या व्हिडिओमध्ये. तर यामागे खूप मेहनत आहे, नुसतं मावरा नाही तर मेहनत आहे. तर एक मेहनत दाखवण्याचा प्रयत्न आहे आपल्या. वाटवताना गाणं कसं बोलतात पहिल्यांदा तुम्ही बघणार आहात. तर ताई सुंदर असं गाणं देखील म्हणणार. ताई
पाऊस पडीला नदी भरी रे गंगा, पाऊस पडीला बापुशे बहिणीला बहिणी का गे कटी, बापुशे बहिणीला नाय भावा एकटी संगी शंकर मुलारी, नाय भावा एकटी फुलारी भाई नावा वाजते भाऊ पुल्ला ना गेला, भाई नावा वाजते बहिणीच्या जीवासाठी भाऊ फुलाना गेला, बहिणीच्या जीवासाठी बरी ग बरी ग बाय तुवर पडते राय वाये ग मला चोरट दे चोरट
इथे बघा, शाबास, कडक. रक्षाबंधन आता जवळ आले ना तो ताई पण पिसरल्यात एकदम. <laughs> सुंदर आहे ना ताई, मस्त, एक नंबर. तर मंडळी फायनली तुम्हाला हा आजचा आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माता भगिनींची कोली, आपण कोली बांधवांची मेहनत बघितलीच असणार. आपल्या समुद्रात जातो तेव्हा आपल्याला दिसतंय, पण आज काहीतरी नवीन बघायला भेटलाय. जाली आपले कोली बांधव होडीमध्ये लावूनची इथे जाली दिली जाते ना दादा, आणि ती जाली वाटवण्याचं काम म्हणजे एक प्रकार पुण्याचंच काम आहे, कारण त्यांना हातभार लावणारा आपली नारी शक्ती आहे. तर एक लाईक त्यांच्यासाठी झालीच पाहिजे. तर चला, तर फायनली मस्त गाईड केला. राजपूर या गावामध्ये आपण आलेलो आणि असं एक्सप्रेस मस्त असं जबरदस्त वाटला. ताईनीचं गाणं तर एकदम जबरदस्त होता. तर आज दिवशी बघू शकता सकाळी ताई आलेल्या, हे आपले सगळे माता भगिनी आहेत, बघू शकता तुम्ही. जाळं वाटवची मासली असते माहुरा, ते वाटवण्याचे काम आहे. तर यामागे खूप मेहनत आहे आपल्या माता भगिनींसाठी, एक लाईक झालीच पाहिजे. तर आता संध्याकाळी 6, 6:30 वाजायला आलेले आहेत. तर व्हिडिओ आपण इथेच एंड करू.
हाय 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 बाय.
हाय.
तर मंडळी, फायनली हा तुम्हाला हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये जय कोळी टाकायला विसरू नका. तर चला, अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपण आपल्या पुढल्या ब्लॉगमध्ये.